Raheja Irani आंतरराष्ट्रीय इराणचा पैलवान आहे. सन्माननीय प्रताप कोगले, प्रकाश वास्कर, राहुल देसाई, अर्जुन आडकर यांच्या शुभहस्ते या कुस्तीला प्रारंभ झालाय. या कुस्तीची गदा स्वर्गीय पैलवान विष्णू लक्ष्मण मोरे यांच्या स्मरणार्थ सर्जेराव विष्णू मोरे गारगोटी म्हणजे माझ्याकडूनच आहे. कुस्तीला नितीन शिंदे, महाराष्ट्र मुंबई कामगार केसरीचा मानकरी, अनेक कुस्ती स्पर्धेचा अनुभव, अनेक महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र केसरी, त्याचबरोबर अनेक साखण्याच्या कुस्ती स्पर्धेमध्ये एक प्रमुख पंच शिलेदार म्हणून ज्यांनी काम केलं असा प्राध्यापक नितीन शिंदे आखाड्यावरती कुस्तीला पंच. संपूर्ण मैदान अतिशय पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यामध्ये महत्वाची जबाबदारी कुस्ती कमिटी बरोबर पंचांनी अतिशय पारदर्शक पद्धतीने पार पडली. तसेच मान्यवरांनी या कुस्ती स्पर्धेसाठी मैदानासाठी उपस्थिती लावली. सज्जन कुस्ती शौकीनांनी सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. तमाम देणगीदारांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या मैदानाला देणगी दिली, म्हणूनच हे मैदान साकारलं. ज्योतिर्लिंगाची यात्रा सार्थ ठरते. ते जीवनच्या माध्यमातून लाईव्ह प्रक्षेपण संपूर्ण केलं. पटकानं आपली जबाबदारी पार पडली, म्हणून आज आंतरराष्ट्रीय दर्जाचे मैदान भारत विरुद्ध इराण आज या ठिकाणी घडत आहे. रहेजा इराणी आंतरराष्ट्रीय खेळाडू इराणचा, गोरा घोमटा केव रेखीव तब्येतीचा आणि त्याच्या विरुद्ध लढणारा माऊली कोकाटे एक जिंदादिल पैलवान, तगडा छातीचा, मॅट विभागातला उपमहाराष्ट्र केसरी, हनुमंत आखाडा पुण्याला सराव करणारा, कुणाशी लढायची हिंमत असणारा असा माऊली कोकाटे. नावातच माऊली आहे, माऊली धन्य आहे, त्याची माऊली धन्य आहे आणि आमची माता माऊली धन्य आहे. कारण मातीनं वैभव, मातीनं विश्व दिलं, मातीचा देह माती पण पोस्टाचा प्रयत्न इराण.
गावले गावले बॅक करू मारू.
हॅलो, कुस्ती आज जाता जाता पंचानी कुस्ती थांबवली, पुन्हा एकदा सुरू केली. तुफानी लढवय्या रहेजा इराणी, एक आखीव बांधा, रेखीव व्यक्तिमत्व, गोरपान सुंदर शरीर, शरीर सुंदर असं तेज असा रहेजा इराणी आणि तगड्या मनाचा जिंदा दिलाचा पैलवान माऊली कोकाटे अशी लढत सुरू आहे.
दुहेरी पटाची पकड आहे, पण ते असेल माऊली आहे, कोणत्याही डाव लावेल अशी कुस्ती आहे. तुफानी लढत आहे. घुटना डावाची पकड ठेवण्याचा प्रयत्न कामयाब होण्याचा प्रयत्न माऊली कोकाटेचा. घुटना तिकडं मात्र घुटना पायात गोटा पट पकडलेला आहे रहेजा इराणीनं. कुस्ती आर्या पार होणार निश्चित. टाळी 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 पाहिजे. काय घडलं, कसे घडलं, तुमच्या डोळ्यात देखत घडलं, सर्वांनी पाहिलं. आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी ज्यांनी पाहिलं त्यांनी त्यांनीच टाळी वाजवली. ज्यांनी पाहिलं असेल आणि टाळी वाजवली नसेल तर खऱ्या अर्थानं सर्व सुखाला मुकला असाल. म्हणून बजरंग बली की जय. जिथे जिथे मैदान असतं तिथे तिथे हनुमंत असतो असं आम्ही म्हणतो. हनुमंत चिरंजीवी आहे. जगामध्ये एकूण 5 चिरंजीवी आहेत, त्यात हनुमंत आहे. आणि हनुमंत मैदान असल्यानंतर जिथं असतो त्याचा जय जयकार करतात, त्याचं आयुष्य वाढतं, त्याला निरोगी शरीर म्हणतं मिळतं. म्हणून बजरंग बलीसाठी जय जयकार करा. बोला बजरंग बली की. ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना पुढला जन्म निश्चितच अतिशय चांगली वाचा शक्ती भेटणार, आताही भेटणार. आणि जे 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 म्हणले नाहीत त्यांच्याबद्दल मी वाईट नाही बोलणार. खरंच नामरामामध्ये हनुमंताचं नाव घेतलं जातं, रामपुरुषोत्तम मर्यादा असं सांगितलं जातं, तसं हनुमंत ब्रह्मचर्याचं रूप म्हटलं जातं, पैलवानाला हनुमंताचं दुसरं रूप म्हटलं जातं. कारण ब्रह्मचर्याचं प्रतीक म्हणजे हनुमंत आहे, तेजस्वी रूप म्हणजे पैलवान आहे आणि तेच पैलवानाचं रूप असतं. प्रताप चोगले आणि त्यांच्या सर्व कुस्ती संघटकांचं कौतुक करणं महत्वाचं आहे. का प्रत्येकाची जबाबदारी प्रत्येकानं पार पडली. विवेक दावलडेकर एवढाच आहे, अर्थ कमिटीचं काम चोखपणानं पार पडतंय. खरंच सुहास कांबळे चालू वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलंय. सुनील राव बैलगाडी शर्यती झाल्या चालू वर्षी, पुढल्या वर्षी बंद करायचं म्हणतात पण करत नाही ते, कारण यांचंही बैलगाडीवर प्रेम आहे. कारण सगळे बैलगाडी प्रेमी बंद करू देत नाहीत. हो, जबरदस्त दुहेरी पट काढण्याचा प्रयत्न आणि दुहेरी पट काढून चाणाक्ष पंच कशाला म्हणतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्राध्यापक नितीन शिंदे. घाई गडबड नाही, कुणावरही अन्याय नाही. कसं दुहेरी पटाला घुसण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न रहेजा इराणीचा. माऊली कोकाटे घुसला होता, कुस्ती बाहेर गेली. घुटना डावाचे पकड, टाळी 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 पाहिजे हो. आणि संपली कुस्ती. बोला बजरंग बली की. ज्योतिबाच्या नावाने.